नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva News 24 Tas. Navapur तालुक्यातील करंजवेल या खेडेगावातील हितेश गावित झाला चार्टर्ड अकाउंटंट. 12वी पास झाल्यानंतर वडिलांनी त्याला CAच्या क्लाससाठी पुण्याला पाठवले, परंतु पुण्यात त्याचे लक्ष न लागल्यामुळे तो परत कोल्हापूरला आला आणि घरूनच ऑनलाईन अभ्यास सुरू केला. सकाळी उठल्यापासून दिवसभरात नियोजन करून 13 तास अभ्यास केला. कुठलाही क्लास न लावता त्याने आदिवासी समाजातून CA होऊन आदिवासी समाजाची प्रतिष्ठा उंचावल्याबद्दल हितेश गावितचे सर्व स्तरावरून कौतुकाचा वर्षाव होत आहे. कुठलीही अभ्यासिका न लावता CA परीक्षा पास होऊन आदिवासी समाजाच्या मुलांसमोर एक आदर्श ठेवला आहे. एका प्रतिकूल परिस्थितीतून सावरून चार्टर्ड अकाउंटंट झालेल्या हितेश यांच्या महत्त्वाच्या परीक्षेवेळेस हितेशच्या आईचे दुःखद निधन झाले होते. त्या दुःखातून वडिलांनी स्वतःला सावरून मुलांना आधार देत चार्टर्ड अकाउंटंट बनवले. आपण स्वतः हितेशकडून जाणून घेऊया की त्याच्या अभ्यासाची दिनचर्या कशी होती.
2018 साली ज्यावेळी 12वी झाली त्यावेळी 2 महिन्यांनी लगेच CA CPTची एंट्रन्स एक्झाम होती. जवळपास हाफ पर्सेंटेज तुम्हाला लागतात पास व्हायला. आणि ते फर्स्ट अटेम्प्टमध्ये झाल्यानंतर वडिलांनी सांगितलं की मी पुण्याला जाणार आहे आणि मला क्लाससाठी तुमची हेल्प हवी. मग त्यांनी तिकडं क्लास लावून दिले, पण तिकडं थोडं वातावरण वेगळं पडलं मला की एकदम ह्या झोनमधून त्या झोनमध्ये जायला थोडं डिफिकल्ट वाटलं. मी 2-3 महिने क्लास केला असणार आणि उरलेलं सगळं सोडून परत घरी आलो. आणि घरी मग जी CA इंटरमिजिएटची एक्झाम होती ती मग घरूनच सगळं फायनलपर्यंत अभ्यास मी केला. 2020मध्ये माझा पहिला अटेम्प्ट होता इंटरचा, तो त्यामध्ये मी पास झालो. आणि नंतर मग एक वर्ष कोरोनामध्ये गेलो, त्यामुळे ती परीक्षाही पुढे ढकलली त्यांनी. आणि ते एका वर्षानंतर मग परत दुसरा ग्रुप जो होता तो मी दिला. आणि त्यामध्ये पास झाल्यानंतर जी कंपल्सरी आर्टिकलशिप असते आमच्यामध्ये 3 वर्षाची असते, ती आत्ता माझी एका वर्षापूर्वी कंप्लीट झाली. आणि नंतर मी फायनलचा पूर्ण जो टाईम होता तो तिकडे दिला. जवळपास सकाळी उठल्यानंतर पूर्ण इफेक्टिव्ह बघितलं तर माझा 12 to 13 hours study व्हायचा आणि त्यामध्ये सगळं प्रॉपर सब्जेक्ट वाईज बसवायचं. जरी पेपर 8 असले आमचे तरी सब्जेक्टमध्ये 13-14मध्ये जातात आणि थोडं पासिंग पर्सेंटेज कमी असल्यामुळे तेवढा टाईमही द्यावा लागतो त्या एक्झामला. आणि आता 24 नोव्हेंबरमध्ये एक्झाम होती, ती दिली आणि मी आता पास झालो. असं ही स्टोरी आहे.
आणि ह्याच्यात मेन म्हणजे काय झालं आहे, ज्यावेळी कोरोना आपला होता बघा, त्या पिरियडमध्ये 2020मध्ये कोरोना संपल्यानंतर ह्याचं मेन वर्ष होतं आणि त्या ह्याच्यातच ह्याची म्हणजे आईचं हे झालं काय, म्हणजे त्याच्यातनं बाहेर येणं म्हणजे ते केला काय, त्यातनं आम्ही म्हटलं शेवटी जे घडायचं आहे ते घडतंय काय, त्याला काय रिटेक नाही काय सिनेमासारखं काय, आपण जे सत्य आहे ते स्वीकारायला पाहिजे आणि ते स्वीकारून आपण पुढे जायला पाहिजे काय. ह्याच्यानं मी ह्यांचं म्हणजे मानसिकता तयार केली आणि त्यानुसार ह्यांनी मला साथ दिली काय, आणि त्यामुळे आज हे दिसते. तसे जर मानसिकता राहिली नसती काय तर आज म्हणजे हे यश दिसलं नसतं. हां.
पूर्ण भारत देशामधनं ही एक्झाम ही झालेली आहे आणि त्या एक्झाममधनं आपला हितेश गावित आदिवासी समाजातनं पास झालेला आहे. त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. ठीक आहे.